Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गुरू गोविंद सिंग यांच्यामुळे सनातन धर्म अस्तित्वात राहिला, असे प्रतिपादन विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सदस्य, विशेष संपर्क विभाग विजयजीत सिंह बालिया यांनी विश्व हिंदू परिषद सभागृह, पुणे येथे मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी केलं. विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांताच्या वतीनं शीख बंधू समागम आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बालिया बोलत होते. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्र धर्मप्रसारक प्रमुख अजय निलदावार, लष्कर गुरुद्वारा प्रमुख चरणजीत सिंह सहानी, हिंदू आध्यात्मिक सेवा संघ कोषाध्यक्ष गुरमीत सिंह मखिया, मनजीत सिंह सेठी, नरेंद्र सिंह बक्षी, प्रांतमंत्री किशोर चव्हाण, प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची सभागृहात उपस्थिती होती. विजयसिंह वालिया पुढे बोलताना म्हणाले की, देशात स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्य काळातील प्रत्येक लढ्यात शीख समाजाने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. गुरु तेग बहादूर सिंग साहेबजी यांनी धर्मासाठी बलिदान दिले. ज्या औरंगजेबाने त्यांचा शिरछेद केला, त्याची कबर आज उपेक्षित अवस्थेत आहे. तर तेज बहादूर सिंग यांच्या समाधीपाशी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी भाविकांसाठी 24 तास लंगर भोजन सेवा चालवली जाते. सध्या परिस्थितीत शीख समाजाने आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्रित येऊन सुरक्षित भवितव्यासाठी योजना आखली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. अजय निलदावार यांनी प्रास्ताविकात विश्व हिंदू परिषदेची स्थापना, उद्देश व भूमिका विशद केली. किशोर चव्हाण यांनी मान्यवरांचे स्वागत करून त्यांचा सत्कार केला. मुकुंदसिंह, विलास फाटक, संजय हंसिजा, शैलेंद्र जाधव, मनोज शेलार, ऋषिकेश सपाटे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.